ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुख्यमंत्र्यांवरून खासदार आणि जनसुराज्य पक्षाच्या नेत्यांमध्ये रंगली जुगलबंदी. सांगलीच्या मिरजमध्ये दिव्यांग मेळाव्यात खासदार विशाल पाटील आणि जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्यात चांगलीच जुगलबंदी रंगली.
समित कदम हे मुख्यमंत्र्यांच्या कानाच्या जवळचे आहेत, त्यामुळे कर्णबधीर शस्त्रक्रियेसाठी निधीबाबत त्यांनी सांगावं, पण मुख्यमंत्र्यांना ऐकूच आले नसते तर काय झाले असते, अशी मिश्किल टोलेबाजी खासदार विशाल पाटील यांनी केली. यावर समित कदम यांनी राज्याच्या तिजोरीच्या चाव्या अजित पवारांकडे आहेत आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आमदारांच्या शेजारी बसलाय, त्यांच्या कानात सांगितल्यास ते लवकर पोहोचेल आणि तुम्हाला असे 100 कोटींचा निधी मिळेल, असा टोला समित कदम यांनी लगावला. मिरज या ठिकाणी यशस्वी फाउंडेशनच्या वतीनं कर्णबधीर मुलांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आनंद मेळाव्यामध्ये कानावर या दोन नेत्यांमध्ये ही जुगलबंदी रंगली. त्यामुळे सभागृहात एकच हशा पिकला होता. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.